तर हे पहा, आपले शंकरपाळे झालेले आहेत. हे पहा, अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत झालेले आहेत. तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि आपण हे शंकरपाळे कसे बनवलेले आहेत, तर व्हिडिओ जो आहे तुम्ही तो शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. म्हणजे ह्याच्यामध्ये जे जे मी टिप्स सांगितले आहेत त्या तुम्ही फॉलो जर केल्या तर शंकरपाळे जे आहेत ते अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत होतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शंकरपाळ्या बनवण्यासाठी आपण घेतला आहे मैदा. तर मैदा मी हा 5 वाटी घेतला आहे. पिठी साखर 1.75 कप घेतली आहे. 1 कप दूध आहे 1 बाऊल आणि 1 बाऊल रवा आहे बारीक आणि हे 0.75 वाटी तूप घेतलेलं आहे, मी वितळून घेतले गरम, आणि हे विलायची पावडर आहे. तर आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. तर आता आपण हा मैदा टाकून घेऊया. तर ज्या वाटीने मी तूप घेतलं आहे त्याच वाटीने मी मैदा पण घेतलेला आहे आणि हा रवा, रव्यामुळे आपले जे शंकरपाळे जे आहेत ते छान असे खुसखुशीत होतात. तुम्ही नक्की करून पहा, अतिशय क्रिस्पी होतात हे. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमीही टाकू शकता. तर आता आपण वितळून घेतलेलं हे तूप टाकून घेऊया. तर हे चांगलं असं गरम करून घ्यायचंय, फारही गरम नाही करायचे, मीडियम. तर आता आपण ह्याला मिक्स करून चोळून घेऊया हे पीठ. चमच्याच्या साहाय्याने आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे तुम्ही पाहू शकता, मी सर्व तूप जे आहे, सर्व जे आहे पिठाला आहे तूप व्यवस्थित असं चोळून घेतलं आहे. हे पहा, ही अशी मूठ वळली जाते. याचा अर्थ आपले शंकरपाळे आहे जे आहेत ते छान असे खुसखुशीत होणार आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण विलायची पावडर 1 टेबलस्पून घेऊया आणि आता ह्याच्यामध्ये आपण दूध ओतून घेऊया 1 वाटी दूध. हे आपल्याला हे पीठ जे आहे ते घट्ट मळून घ्यायचं आहे. तर मी आणखीन ह्याला अर्धी वाटी दूध घेतलं आहे. 1.5 वाटी साधारण मला हे दूध लागले ह्याचं. थोडं थोडंच असे मिक्स करायचं आहे हे पीठ, कारण आपण साखर पण ह्याच्यामध्येच टाकली आहे. जास्त जर दूध पडलं तर पीठ हे वितळू शकतं मग साखर असल्यामुळे, त्यामुळे थोडं थोडंच दूध टाकून मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण हा पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. तर आपण आता हे पीठ जे आहे ते अर्धा तास असंच ठेवून देऊया झाकून. तर आता आपण शंकरपाळ्यासाठी हे साठा बनवून घेणार आहोत. हे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 2 चमचे जे आहे ते आपण साजूक तूप घ्यायचं आहे.
आणि हे व्यवस्थित असं आपण फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आपला साठा जो आहे व्यवस्थित छान झालेला आहे. असं क्रीम जशी असते तसा आपल्याला हा साठा बनवून घ्यायचा आहे. हे पहा. तर आता आपण अर्ध्या तासानंतर हे पहा किती असं घट्ट झालं आहे हा पीठ. तर ह्याला आणखीन आपण असं मळून घेऊया. तर आता आपण हे पोळी लाटून घेऊया. तर आपण ह्याला आता साठा लावून घेणार आहोत. तुम्ही अशा प्रकारे जे शंकरपाळे आहेत ते नक्की बनवा, खूप छान होतात हे शंकरपाळे. तर आपण जो साठा बनवलेला आहे तो असा लावून घेऊया. असं प्रेस करायचंय. मी जेवढं प्रमाण सांगितले तेवढंच घ्या, कारण शंकरपाळ्यामध्ये काही कमी जास्त झालं तर ते विरघळू शकतात. साखर जरी जास्त झाली किंवा तूप जास्त झालं तर शंकरपाळे जे आहेत आपण तळवताना ते विरघळू शकतात. त्यामुळे योग्य प्रमाणातच घ्यायचं आहे तूप, साखर आणि मैदा. तर आता आपण ही पोळी जाडसर लाटून घ्यायची आहे, आपल्याला फार पातळ नाही करायची. आणि पीठ जे आहे ते फार असं घट्ट झालेलं आहे. तर हे पहा, अशी एवढी जाड आपल्याला ही पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे, फार पातळ नाही करायची ही. तर आता आपण ह्याला कट करून घेऊया. तर आता आपण हे कट करून घेऊया कटरच्या साहाय्याने. या प्रकारे. या अगोदरही आपल्या चॅनलवरती वेगळ्या प्रकारे पद्धतीचे झालेले आहे शंकरपाळे, तर हे दुसऱ्या पद्धतीचे आहेत आता. तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. दिवाळीचा फराळ पण गेल्या वर्षी भरपूर टाकलेला आहे आपण. पहा, असे या प्रकारे आपल्याला ह्याचे कट करून घ्यायचे. तर याच प्रकारे आपण हे जे शंकरपाळे जे आहेत ते आता बनवून घेऊया. सर्व शंकरपाळे जे आहेत ते आपण आता बनवून घेतलेत. आता तळूया ह्याला. मध्ये तेल तापवत ठेवलं होतं. तेल जे आहे ते स्लो फ्लेमवर आपल्याला गरम करायचे आणि स्लो फ्लेमवरच हे तळून घ्यायचे. एकदम जास्त टाकायचे नाही, थोडे थोडेच आपल्याला तळून घ्यायचे.
तर आता आपले शंकरपाळ्या जे आहेत ते तुम्ही पाहू शकता, याला छान असे लेयर्स पण आलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. तेल असं नितळत ठेवायचं आहे, म्हणजे आपले शंकरपाळे जे आहेत अजिबात तेलकट होणार नाहीत. तर अशाच प्रकारे आपण सर्व शंकरपाळे जे आहेत ते आता तळून घेऊया. तर आपले शंकरपाळे जे आहेत ते सर्व तळून झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.